लाल शेंग दिसते, राईट.
फुल
आणि हे फुल लाल झालेत.
ब्रांचेस पण लालच आहे ना.
हे बघा, ब्रांचेस जे आहेत ना, थोडे ढाळे जे आहेत ना, हे असं लालसर असतात अशा. हे लालसर शेड दिसतो ना याच्या ढाळेवर, इथून आपल्या लक्षात येतं सुरुवातीला प्लॉट हे झाल्यावर. आणि नंतर जे फुलं आहेत या फुलामध्ये सुद्धा असा लालसर शेड असतो. हे हे बघा, हे लालसर पाकळ्या जे आहेत ना, हे असे लालसर लालसर आतमध्ये शेड असतो हा. बाकीचे आहे बघा, हे कळी पण लालसर दिसते. ही जी कळी माझ्या बोटात दिसते, ही पण, हिला पण लालसर शेड आहे. फुलं ऑब्झर्व केली की आपल्या लक्षात येऊन जातं, लालसर लालसर शेड असतो आणि हा कळीमध्ये लालसर शेड दिसतोय.
भेंडी गाजर कशा पाहिजे?
हा लालसर शेड दिसतोय.
यांच्या काही नाही
आणि हे डहाळे असे लाल असतात आणि शेंगा देखील ह्या अशा लाल लागतात, अशा लाल शेंगा असतात त्याला.
आपल्या झाडात
ते पहिल्याच ते मोठे छाटून छाटून राहिलं.
आता हे झाड काढून टाकायला पाहिजे सर मग लाल.
हां, आता हे झाड जे आहे हे झाड आपण काढून टाकायला हवं आहे. या झाडाचं कसं आहे, शेंगा आपल्याला लाल लागणार आहेत, मार्केटमध्ये या शेंगा चालत नाहीत, पण खाण्यासाठी शेंगा चांगल्या आहेत या.
अच्छा. हो,
खाण्यासाठी काही तर पौष्टिक तत्वावर काही फरक पडत नाही, पण झाड काढून टाकले तरी चालेल. या ठिकाणी दुसरे हिरव्या झाडाचं, हिरव्या फुलाचं झाड, सॉरी हिरव्या शेंगाचं झाड आपण लावू शकतो, ज्याला पांढरे फुलं असतात.
घरगुती वापरलं चालतं.
हा घरगुती वापरा, खाऊ शकतो, म्हणजे ते काही वाईट नाही, ते काही कडवट लागत नाहीत. कडवट शेंगा वेगळ्या असतात, ह्या कडवट नसतात, पौष्टिक तत्व याचे चांगले असतात. पण हे झाडाचं मार्केटला आपल्याला भाव भेटत नाही. आणि उद्या तुम्ही बिया तयार केल्या तर मग क्रॉस पॉलिनेशन होतं, बरेच लाल झाडं निघतात, त्यामुळे झाड बेटर बी काढून टाका आणि या ठिकाणी दुसरं हिरव्या शेंगांचं झाड लावा.
ते शेजारीच आहे एक फुल.
शेजारीच कुठे हे हे काढून टाका. हे बघा दिसतं आपल्याला, हे ढाळ्या दिसतात ना लाल लाल, इथून लक्ष देऊन जातं आपल्याला. हां,
शेंगा बी एवढं नाही निघत, लांब नाही निघत.
ला लांब निघत नाहीत थोडं, हां थोडंसं सुकल्यासारखं वाटतात त्या शेंगा, मग त्याला खायला हरकत नाही. बाग पण शेजारचाच प्लॉट बघा तुम्ही, शेजारचं झाड बघा, याला फुलं लगेच लक्षात येतात. हे पांढरे फुलं आहेत, याला हिरव्या शेंगा लागणार आहेत. लागली पण शेंग, हे काय इथं सेटिंग झालेली आहे हिरवी शेंगचं.
हो, हे बी लय लाल दिसते.
कोणतं त्याची फुलं बघा, फुलं लाल आहेत का?
हा, लालच आहे.
हम्म.
नाही, कुठे लाल? नाही
हे नाही का?
नाही नाही, हिरवं
नाही, एवढं नाही, एवढं नाही. फुलं आहेत की पलीकडे, ते काय पलीकडे फुलं आहेत की, हे बघा, हे फुलं बघा,
नाही का? नाही नाही, लाल नाही ते. आहे आहे,
हे काय काय शेंग पण ढवळीची.
लाल नाही आहे
लाल नाही ते.
शेंग. हां, सेटिंग झाली तिथं, दाखवा.
हे काय ढवळी.
हां, हिरवी आहे, ढवळी नका म्हणून त्याला, हिरवी म्हणा.
हा, तेच हिरवी हिरवी.
ढवळी म्हणजे पांढरी होते एकदम.
हम्म.
तर असे झाडं ओळखा आणि हे झाडं काढून टाका.